नमस्कार मित्रांनो, कालची राहिलेली अर्धी गोष्ट आता वाचूयात हं आपण. बोक्या सातबंडेमधली गंगाबाईंची गोष्ट ऐका तर मग. गंगाबाईंना आईनं सांगितलं बोक्या विश्वासला भेटून आल्याचं. तेव्हा तिचा विश्वासच बसला नाही. विचारा की तुम्हीच त्याला, आई म्हणाली. बोक्या आतल्या खोलीतून ऐकत होता, तो आलाच स्वयंपाकघरात. हो गंगाबाई, खरंच भेटलो आम्ही विश्वासला. माझ्याबरोबर माझे मित्र होते, संदीप, मामू आणि तनय. छान मिसळ दिली त्यानं आम्हाला आणि ताक, बोक्यानं सांगितलं. ताक? नकारे कुठल्याही हाटेलात ताक बीक पिऊ आणि मिसळ कसली खाता? तो विश्वास देतो म्हणून घरी करावी. गंगाबाईंना काय वाटेल याचा विचार न करता आजीनं बोलून टाकलं. पण गंगाबाईंनी मनावर घेतलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी कामाला आल्या तेव्हा खुशीत दिसल्या. तुम्ही पोरांनी काय काय दिल्याचं सांगित होता विश्वास. रुमाल, पेन स्वतःकडे ठेवलंय त्यानं. अक्रोड आणि त्या कसल्या वड्या होत्या त्या प्रभा आणि चंदूला खायला दिल्या त्यानं, त्या म्हणाल्या. संदीप फोटो देणार आहे मला विश्वाससाठी. मी देईन तुम्हाला त्यानं दिलं की, बोक्यानं सांगितलं. कसले फोटो? आईनं विचारलं. अगं फुटबॉल प्लेयर्सचे, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे, ब्राझील, जर्मनी, इटली या देशाचे खेळाडू. जमवतोय तो फोटो. हे त्याचं काय कळना झालंय बाबा मला, गंगाबाई बोक्याला म्हणाल्या. काय? अख्खा दिवस ते फुटबॉलचं येड डोक्यात असतंय. घरात बी खेळतो, नारळाचा नाहीतर तांब्याचा फुटबॉल करून. मग मार खातो माझ्या हातचा. लहानपणापासून असंच त्याचं. रस्त्यातनं चालताना सीधा चालायचाच नाही कधी. पायाशी येईल ते उडवत जायचा. मग त्याला बाहेर खेळायला पाठवायला हवं तुम्ही, बोक्या विश्वासची बाजू घेऊन म्हणाला. मी नको पाठवायला, तोच जातो. हॉटेलातनं सुटल्यावर सीधा घरी यायला हवं का नाही? नाही येत. मी जेवण्यासाठी वाट बघत राहते. रातच्याला बी फुटबॉल खेळतात त्या राहुलच्या मैदानावर लाईटी लावून. याला करमत नाही हो तिथं गेल्या बिगर. किती सांगून फायलं. काय करू बाई, गंगाबाई वैतागल्या होत्या. हिला बाकीच्या काळजा, कटकटी कमी आहेत म्हणून हे आणखी एक, आजी अर्धवट आईशी आणि अर्धवट स्वतःशी पुटपुटत राहिली. 2 दिवसांनी बोक्या आणि संदीप पुन्हा शंकरकृपा हॉटेलमध्ये गेले.
विश्वासला कबूल केलेले फुटबॉल स्टार्सचे फोटो त्यांनी बरोबर घेतले होते. त्यालाच नेऊन द्यावेत असं त्यांनी ठरवलं. त्याच्या आईनं फाडून टाकले तर? भरवसा नाही. बोक्याला अर्जेंटिनाच्या मॅराडोनाचा फोटो दादानं दिला आणि संदीपला रोनाल्डोचा रंगीत आणि पेलेचा जुना ब्लॅक अँड व्हाईट असे फोटो मिळाले होते. हॉटेलात शिरून टेबलाशी बसल्यावर बोक्यानं विश्वासला हात केला. त्यानं कपबशा आणि भांडी विसळता विसळता येतो अशी खूण केली. ते नंतर कर रे, गिऱ्हाईक आलंय बघ, काय पाहिजे विचार त्यांना, मालक काउंटरवरून विश्वासला ओरडला. विश्वास कांद्यावरच्या नॅपकिननं हात पुसत बोक्याच्या टेबलापाशी आला. बोक्या आणि संदीपला पाहून त्याला आनंद झाल्याचं त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होतं. काय देऊ? त्यानं विचारलं. मिसळ घेऊया, संदीपनं बोक्याला सुचवलं. त्याला गेल्या वेळेला फारच आवडली होती मिसळ. मिसळ नका घेऊ, वाटाणे शिजले नाहीयेत नीट, तो हळूच म्हणाला. भजी बरी आहेत, देऊ? भजी नको. बोक्याला ताक प्यायची इच्छा होती, पण त्याला आजीचा नका रे, कुठल्याही हॉटेलात ताक पिऊ हा उपदेश आठवला. कॉफी दे, एक कप दोघांत, बोक्या म्हणाला. दोन घ्या की, मी कॉफीची पावडर कमी टाकायला सांगतो, विश्वासनं आग्रह केला. बरं चालेल. मग बोक्या आणि संदीपनं फुटबॉलच्या त्या सुपरस्टार्सचे फोटो दिले. फोटो पाहून विश्वास खुश झाला. त्यानं काळजीपूर्वक फोटोंची घडी करून ते हाफ पॅन्टच्या मागच्या खिशात ठेवले आणि तो कॉफीची ऑर्डर सांगायला गेला. बोक्या फुटबॉलची जास्त माहिती करून घ्यायला पाहिजे. हो, म्हणजे ग्रेट प्लेयर्सचे फोटो देता येतील विशालला. आपण बाबा आता बघायला लागणार फुटबॉल टीव्हीवर. कसली धमाल रे दक्षिण आफ्रिकेतल्या वर्ल्डकपमध्ये. संदीप, अरे जगात सर्वात लोकप्रिय आहे हा खेळ. किती देशांत खेळला जातो. आपण फार अडकतो क्रिकेटमध्ये. दोघांचंही या विषयावर एकमत झालं. तेवढ्यात कॉफी घेऊन विश्वास आला. बोक्या आणि संदीप कॉफी घेताना पाहत थांबला. बोक्या दादा. काय रे? एक सांगायचं होतं. काय? मी हॉटेलचं काम संपलं ना की राऊळ मैदानावर जातो फुटबॉल खेळायला. रात्री खेळतात तिथे दिवे लावून. हो, कळलंय मला तुझ्या आईकडून. जेवायला उशिरा जातोस रात्री घरी, ती वाट बघत असते. हां, तर काल एका फुटबॉलच्या कोचनं पाहिलं मला प्रॅक्टिस करताना. एवढं बोलून तो थांबला. पुढचं कसं सांगू असं त्याला झालं असावं. मग त्याला माझा खेळ आवडला. त्यानं नाव विचारलं. मग म्हणाला, डायमंड ज्युनियर कपची मॅच आहे 2 दिवसांनी, तर माझ्या टीममध्ये खेळशील का? त्यांच्या नेहमीच्या एका फॉरवर्ड प्लेयरला ना मलेरिया झालाय. अरे वा.
सांगितलंस ना हो म्हणून. उद्या सांगेन म्हटलं म्हणजे आज रात्री. कसं जाणार दादा? 2 दिवस प्रॅक्टिससाठी जावं लागेल, 3-3 तास. मग मॅचचा दिवस मालक सोडणार नाही. मी सांगू त्या कोचला बोलायला सांग हॉटेल मालकाशी. नको, जाऊ दे. अरे प्रयत्न तर कर. तेवढ्यात काउंटरवरून मालकाचा आवाज ऐकू आला. अरे ए, गिराईक बघ त्या टेबलावर, गप्पा काय मारतोयस? ते ऐकून विश्वास सटकला. बोक्यानं निघताना टीप दिली ती कॉफीच्या बिलाहून जास्त होती. दुसऱ्या दिवशी संदीप शाळेतून आला तेव्हा बोक्या सोसायटीच्या गेटजवळ त्याची वाट बघत उभा होता. संदीप, बरं झालं वेळेवर आलास. सुरू करताय वाटतं खेळ. घरी जाऊन येतो पटकन. हो, लगेच ये. अरे वा, फुटबॉल वाटतं आजपासून. वर्ल्ड कपचा परिणाम दिसतोय. हो, पण आपण दोघं खेळणार नाही आहोत. विश्वासला खेळता यावं म्हणून मदत करणार आहोत. म्हणजे? काय झालं विश्वासचं? त्याच्या त्या खडूस मालकाला भेटले का ते प्रशिक्षक? तेच सांगायचंय तुला. एक दिवस लवकर सोडीन म्हणाला मालक, तेही फक्त 2 तास. आणि तेही मोठ्या मुश्किलीनं तयार झाला. मग रोज 2 तास सराव म्हटलं तरी त्याला 3-4 दिवस तरी लागतील ना? 2 दिवस पुरतील म्हणाले ते प्रशिक्षक. मॅचच्या आदल्या दिवशी 2 तास त्याला मालक सोडणारच आहे आणि मॅचच्या दिवशी 4 तास. आधी सराव आणि मग सामना. मग कसं करणार? बदली कामगार दे, मग सोडीन म्हणतो. मग कसला खेळतोय तो? एवढी आयती संधी आली होती चालून. खेळू शकेल तो. कसा? तुला वेगवेगळे कपडे, मेकअप करायला आवडतं ना संदीप? त्याचा आता इथे काय संबंध? मलाही आवडतं. अरे पण त्याचा इथे काय? मेकअप नाही करायचा, कपडे बदलायचे, मळके घालायचे किंवा आहेत ते मळके करायचे. आणि आपण दोघं जाऊया बदली कामगार म्हणून. विश्वास सामना खेळू शकेल. संदीप ऐकतच राहिला. अरे संदीप, आपल्याला तरी असा अनुभव कधी मिळणार? संदीप विचारात पडला. मग थोड्या वेळानं म्हणाला, येईल मी. शाब्बास, वाटलंच मला. उगाच नाही तुला खरा मित्र म्हणत मी. कळवतो मी विश्वासला. सांग मालकाला माझ्या जागी दोघं येतील म्हणून. अनुभव नाही म्हणावं त्यांना, पण काम मनापासून करतील. अगदी बरोबर. विश्वासनं बोक्या आणि संदीपची हॉटेल मालकाशी ओळख करून दिली. तेव्हा मालकानं सवय आहे का हॉटेलात काम करण्याची, झेपेल का यांना असं गुरकावून विचारलं. म्हणून तर दोघं आलोय, बोक्या पुटपुटला. पण मालकानं ऐकलंच. दोघं आलात तरी पैसे एकाचेच मिळतील. किती? संदीपनं विचारलं. वडिलांचं घड्याळाचं दुकान असल्यामुळे तो तसा व्यवहारी होता. 35 रुपये दिवसाला. चालेल. बोक्या आणि संदीपनं माना हलवल्या. तुम्ही अर्धाच दिवस काम करणार म्हणून 17.5 दोघांना मिळून, मालकानं सांगितलं. विश्वासला हे फारच अवघड जात होतं. ज्यांच्या घरी त्याची आई कामाला होती त्यांच्या घरच्या मुलांनं आपल्या मदतीसाठी हे टेबल पुसायचं आणि प्लेट कपबशा उचलायचं काम करायला यावं याला काय म्हणावं? पण बोक्यानं त्याच्यावर सक्तीच केली होती. काहीही करून फुटबॉल मॅचला त्यानं गेलंच पाहिजे. आणि फोडला बिडला ग्लास तर तुमच्या रोजगारीतून कापून घेईन. 17.5 रुपयांतून. संदीप बोक्याला हळूच म्हणाला. हो, 17.5 रुपयांतून. नाहीतर फुकट काम करावं लागेल पैसे फिटेपर्यंत. मालकाचे कान चांगलेच तीक्ष्ण होते. दुपारचं जेवण इथं मिळतं ना? हां, मिळेल. गिऱ्हाईकं कमी झाली की जेवून घ्यायचं पटापट. डाळ भात, उसळपाव, चपाती, लोणचं काय द्याल जेवण म्हणून ते एकाचंच द्या. आम्ही दोघं जेवू एका ताटात. पाणी पण एकाचंच द्या, संदीपनं सांगितलं. पण मालकाला टोमणा कळला नाही किंवा त्यानं दुर्लक्ष केलं. दाखव रे दोघांना तुझी कामं. हो, आणि उद्या तुझं काय ते फुटबॉल का बेसबॉल झालं की परवा हजर हो कामावर. बेसबॉल इथे कुठे, तो अमेरिकेत. संदीप बोक्याच्या कानाशी कुजबुजला. अमेरिकेत असेल नाहीतर आफ्रिकेत, मला काही फरक पडत नाही, मालक म्हणाला. विश्वास त्यांना घेऊन हॉटेलच्या किचनकडे आल्याबरोबर संदीप म्हणालाच, अरे या मालकाला मुंगी शिंकली तर ऐकू येईल. बोक्या आणि संदीप चोरून हसले. विश्वासच्या चेहऱ्यावर मात्र खूपच तणाव होता. बोक्या आणि संदीपचा केटरिंगचा कोर्स झाल्यावर ते घरी गेले. रात्री बोक्यानं दादाला गाठलं तेव्हा तो मित्रांबरोबर एकांकिका स्पर्धा पाहायला चालला होता. ए दादा, काय घाईत आहेस? माझं जरा तातडीचं काम होतं. मलाही तातडीनं जायचं एकांकिका पाहायला. 2च मिनिटं दादा. नाही रे, एकांकिका सुरू होईल तिथे. पहिली थोडी चुकली तर फार बिघडणार नाही दादा. काय? पण माझं ऐकलं नाहीस ना तर एका मुलाचं फार बिघडेल. दादा थांबला. काय बोलतोयस काय बोक्या? बरं सांग पटकन. तो विश्वास आहे ना गंगाबाईंचा, तो फुटबॉल सामना खेळणार आहे उद्या. हो, आई म्हणत होती काहीतरी, तू मदत करतोयस म्हणे त्याला. बाकीची शक्य आहे ती करीन रे, पण काही गोष्टी मला नाही जमणार, त्या तूच करू शकशील. कसल्या? दादा, त्याच्याकडे फुटबॉलचे बूट नाहीयेत रे. कसा खेळणार तो डायमंड ज्युनियर्स कपमध्ये? मी कुठून देऊ? मी कुठे फुटबॉल खेळतो, बॅडमिंटन खेळतो मी. अरे पण तुमच्या कॉलेजची टीम आहे ना फुटबॉलची, बघ ना कुणाचे आणता आले तर 2-4 तासांपुरते. आधी सराव मग मॅच, रात्री परत करेल तो. बोक्या, तो विश्वास किती वर्षांचा आहे? माझ्या एवढा असेल जवळपास. मग कॉलेजच्या फुटबॉल टीममधल्या मुलांचे बूट मोठे नाही का होणार त्याला? अरे पण सगळेच कुठे उंच रुंद असतात दादा. छोटे चपळ असतीलच की दोघं तिघं. बरं बघतो उद्या. आता वाट सोड माझी. Thank you दादा आणि बेस्ट ऑफ लक. एकांकिका करत नाही मी, बघायला जातोय. म्हणूनच विश केलं. कधी कधी बघणंसुद्धा आव्हानात्मक असतं. <laughs> दुपारच्या आत दादा बूट घेऊन आला. बोक्याचं म्हणणं बरोबर होतं. छोट्या पावलांचा बुटका फुटबॉलपटू होता, प्रितीश लाहिरी नावाचा. त्याचे बूट आणले दादानं. आणि हे पण दे त्याला. दादानं दोन छोटे पॅड्स पुढे केले. हे काय?
शिनगार्ड्स म्हणतात याला. कुठे बांधायचे? आता फुटबॉल प्लेयर कुठे बांधणार? डोक्याला? अरे गुडघ्याखाली, इथे पुढे. याला शिन म्हणतात. नडगी, त्याला मार लागू नये म्हणून. नको दादा, बूट पुरेत. ज्युनियर्सच्या मॅचेस आहेत. नडगी बिडगीचं पण सिनियर्सच्या वेळी बघता येईल. दे त्याला. बेस्ट विशेस सांग. जमलं तर मी जाईन बघायला, वेळ सांग मला. विश्वास मैदानाकडे गेला तेव्हा त्याच्याकडे दादाच्या मित्राचे ते बूट, बोक्याचा टी शर्ट, तनयची ब्लॅक शॉर्ट्स, मामूचे कॉटन सॉक्स आणि संदीपचं टर्किश नॅपकिन एवढं सगळं होतं. <laughs> इथे हॉटेलमध्ये बोक्या आणि संदीप यांचं काम सुरू झालं होतं बरं का मुलांनो. टेबलवर फडकं मारणं, सांडलेलं साफ करणं, प्लेट्स, कपबशा, ग्लासेस गोळा करणं, जरूर पडली तर ऑर्डर्स घेणं असली कामं ते हळूहळू करत होते. ते ट्रे पाडतील म्हणून पदार्थांच्या भरलेल्या प्लेट्स टेबलाकडे नेण्याचं काम दुसरे दोन वेटर्स करत होते. टेबल पुसायची, खरकटे साफ करायची सवय नसल्यामुळे बोक्याला सुरुवातीला अगदी कसंसंच झालं. त्याची एरवीची हुशारी या कष्टाच्या कामाला काही उपयोगात आली नाही. त्या मानानं संदीप हॉटेलच्या पोऱ्याच्या भूमिकाच करत असल्यासारखा बऱ्यापैकी मजेत वावरत होता. फक्त एकदा अर्धवट खाल्लेल्या पदार्थाची प्लेट त्यानं उचलून नेल्याबद्दल आणि एकदा टेबल पुसताना ग्लासातला उरलेला चहा आणि टेबलवर सांडलेलं फरसाण एका गिऱ्हाईकाच्या मांडीवर सांडल्याबद्दल मालकाकडून आणि त्या गिऱ्हाईकाकडून ओरडून घेतलं. संध्याकाळी 5च्या सुमारास पुढच्याच चौकात असलेल्या कीर्तन मंदिरातलं जुन्नरकर बुवांचं कीर्तन आटोपून 4-5 वयस्क बायका तिथे आल्या. त्या रस्त्यानं रमत गमत जात असताना हे शंकर कृपा हॉटेल दिसलं. भज्यांच्या वासामुळं त्यांनी भजी आणि चहासाठी थांबावं असं वाटलं आणि त्या आत शिरल्या. त्या बायकात बोक्याची आजीही होती. मी बाई भजी घेणार, खूप दिवसात खाल्ली नाहीत, ढमढेरे काकू म्हणाल्या. अहो तेल कसलं वापरतात, जयश्रीताई साळवींनी मत दिलं. त्याचाच काही विचारच करायचा नाही. आवडतंय ना मग खायचं डोळे झाकून. तुम्ही काय घेणार इंदिराताई? सौ पाल्हाळेंनी बोक्याच्या आजीला विचारलं. नको मला काही, हॉटेलातलं खात नाही मी, बाधतं मला, आजी म्हणाली. अहो काहीतरी मागवा थोडं, आम्ही सगळ्या खाणार आणि तुम्ही नुसतंच बघत बसणार हे बरं नाही दिसत. बरं मग कोपभर कॉफी घेईन, आजी म्हणाली. त्या सगळ्या जणी बसल्या होत्या. त्यांच्या शेजारचं टेबल साफ करायला बोक्या आपल्याच तंद्रीत भरभर चालत वेगानं येत होता. समोर आजी बसलेली पाहून त्यानं एकदम ब्रेक लावला आणि गरकन उलटा फिरून एका टेबलाकडे गेला. तिथल्या गिरायकाच्या मागे जाऊन लपला.
काय झालं रे पोरा? वडा खाता खाता एकानं विचारलं. खाली का बसलायस? काही नाही, आपलं हे दात पडला. दात? सोन्याचा? बोक्याचं हे ऐकून ती गिऱ्हाईकं पण चहा वडा सोडून खाली बसली आणि शोधू लागली. काउंटरवरच्या मालकालाही कुणकुण लागली. तोही येऊन शोधणाऱ्यांना सामील झाला. 5-6 जण खाली बसून सोन्याचा दात शोधत होते. ए, त्या आज्या बसल्यात ते टेबल साफ कर, मालक बसल्या जागेवरून संदीपवर ओरडला. संदीपनंही बोक्याच्या आजीला पाहिलं. चेहरा लपवत तो तिथे जाऊन दुसरीकडेच बघत त्यानं टेबल साफ केलं आणि तिरका चालत तो लांब जाऊन उभा राहिला. कीर्तनप्रेमी भगिनी मंडळांचं खाणं पिणं होईपर्यंत बोक्या असंच लपतछपत राहिला. मालकाला संशय येऊ नये म्हणून इतर टेबलांची आणि मैसूर लाडू ठेवलेल्या काचेच्या कपाटांची साफसफाई करू लागला. त्या बायका आजीसकट हॉटेलच्या बाहेर पडल्यावरच बोक्याचा जीव भांड्यात पडला. त्याचवेळी तिथे मैदानावर डायमंड ज्युनियर कपचा सामना सुरू झाला होता आणि विश्वासचा खेळ रंगात आला होता. पहिल्यांदाच अशी मॅच खेळत असल्यामुळे त्याच्यात म्हणावं तितका आत्मविश्वास नव्हता, पण तरी बॉल पास करायचं आणि प्रतिस्पर्ध्यांना चकवायचं काम तो छान करत होता. बघायला आलेल्या मोजक्या प्रेक्षकांचं, दोन्ही संघांच्या प्रशिक्षकांचं लक्ष त्यानं वेधून घेतलं. त्या सामन्यातील फुटबॉल खेळाचा दर्जा काही फार उत्तम नव्हता, पण जो काही खेळ चालला होता त्यात मोठ्या पोरांच्या गर्दीत हा छोटा पोरगा त्याच्या चपळाईमुळं उठून दिसत होता. तरी त्याला हे असं फुटबॉलचे बूट घालून धावायची सवय नव्हती. तो नेहमी अनवाणी पायानं खेळायचा. हाफ टाईमला खेळ थांबला तेव्हा बूट काढून ठेवावेत असा विचार विश्वासच्या डोक्यात चालू होता. उरलेली मॅच उघड्या पायांनी खेळली तर? मैदानाच्या कडेला खुर्च्या आणि बाकांवर काही तुरळक प्रेक्षक, संघातल्या खेळाडूंचे मित्र वगैरे बसले होते. तिथे पाणी प्यायला विश्वास गेला तर समोर बोक्याचा दादा उभा असलेला त्याला दिसला. अरे विजूदादा, तुम्ही? चांगला खेळतोयस की. तुम्ही मुद्दाम मॅच बघायला आलात होय? हं, मॅच बघायची होतीच, पण बूटही न्यायचे होते मॅच संपल्याबरोबर. मग दादानं त्याच्याबरोबर आलेल्या प्रितीश लाहिरीशी ओळख करून दिली. याचे बूट घातलेस तू आज? हां हां, मेहरबानी झाली, पण त्याला कोलकात्याला निघायचंय रात्रीच्या विमानानं. एका मदतनिधीसाठी सामना ठरलाय अचानक. तुझा खेळ संपल्याबरोबर the less बूट तर? आत्ताच घेऊन जा दादा. पण अर्धा गेम आहे ना अजून. हाफ टाईम झालाय आता. हो बरोबर आहे, पण मला सवय नाही दादा या असल्या बुटांची. धावताना अडचण होते. अरे पण फुटबॉल खेळायचा म्हणजे बूट घालावे लागतील तुला. ते नंतर घालीन मी, सराव करीन, आत्ता नको. घेऊन जा तुम्ही. ओके. प्रितीश अभी दे रहा है वो. रहने दो बेटा, खेलो तुम. गेम खतम होने के बाद ले जाऊंगा. फ्लाइट रात 9 बजे है, लाहिरी म्हणाला, पण विश्वासनं काढूनच दिले.
चांगला खेळतोयस, बोक्यामुळे चान्स मिळाला दादा. तो आला नाही बघायला? माझं काम करतोय तो हॉटेलात, मला खेळायला मिळावं म्हणून, विश्वास म्हणाला. तिकडे बोक्याचं काम चालू होतं. टेबल पुसताना, ऑर्डर घेताना त्याची धांदल उडत होती. संदीप मालकाचं लक्ष नाहीसं बघून भजी, फरसाण अधूनमधून तोंडात टाकत होता. कधी एकदा घरी जायला मिळतंय असं बोक्याला झालं होतं. तेवढ्यात अचानक झालं काय, दोन माणसं तीन चार पोलिसांना घेऊन आत शिरताना बोक्यानं पाहिलं. ती सरळ बोक्याकडेच आली. उमर क्या है तेरी? एकानं विचारलं. हां, 11 होने को 4 महिने कम है, बोक्यानं सांगून टाकलं. संदीप त्यावेळी काउंटरकडे गिऱ्हाईकांच्या बिलाचे पैसे द्यायला गेला होता. मालकानं ओळखलं, हे लोक बालकामगार प्रतिबंधक कायद्याची अंमलबजावणी करायला पोलिसांना घेऊन आले आहेत. ते संदीपच्या दिशेनं येताना पाहून तो घाईघाईत हळूच वय वाढवून सांग असं म्हणाला. तेरी उमर? एकानं विचारलं. 19.5. संदीप आवाज बदलून बोलायला लागला. बड़े भाई की उम्र नहीं पूछी हमने. भाई नहीं, बड़ी बहन है मेरी. कितने साल की? 16 साल की. संदीपनं घाईघाईत ताईचं खरं वय सांगून टाकलं. चल आमच्याबरोबर, हवालदार म्हणाला. कुठे? पोलीस चौकीत. मालकाला नेतोच आहोत, तुम्ही पोरंही चला खरी वय सांगायला. मागून बोक्या संदीपला खुणा करत होत्या. आलेली माणसं पोलिसांच्या मदतीनं बावरलेल्या हॉटेल मालकाची जबानी घेत होते. इतक्या कमी वयाच्या मुलांना कामाला ठेवतोसच कसं? कायदा माहीत नाही का? कायदा मोडल्याबद्दल काय शिक्षा होईल कल्पना आहे का? वगैरे विचारून दमात घेत होते. त्या गडबडीत संदीप बोक्याजवळ गेला आणि दोघं हॉटेलबाहेर सटकले. केलेल्या कामाचे 17.5 रुपये दोघांचे मिळून सुद्धा त्यांनी घेतले नाहीत. चला तर मुलांनो, आता झोपा बरं सगळ्यांनी. उरलेली गोष्ट आपण उद्या वाचूयात आणि ऐकूयात. So good night, stay tuned till उरलेली गोष्ट.
Tomorrow.
Bye bye.
Bye.